मंडळी, नाचणीची इडली किंवा डोसा करण्यासाठी मी काय काय घेतलं बघा. ही एक मोठी वाटी. तर मंडळी, आमची डालू आता मला झाडू झाडू मी मारलेला आहे. सगळा झाडू मारलाय. सकाळी की नाही एवढी कोथिंबीर निवडून वगैरे ठेवली. एवढी कोथिंबीर खराब झाली खूप, कारण निवडायला वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळं निवडली तर थोडीशी खराबच निघाली. डालूने घेतले होते काल बाजारात आंबे, चिक्कू. आणि डालू आल्यापासून आम्ही व्लॉग्स बनवला आहे ना डालू. डालू येऊन दोन चार दिवस झालेले आहेत तरी आम्ही व्लॉग बनवलेला नाही. एक दिवस आम्ही अश्विनीला जाऊन आलो आणि आणि काय केलं गं डालू आपण काल? काल तर काहीच केलं नाही. काल फक्त स्वयंपाक केला. एक दिवस काजूगराची भाजी केली.
कालच अश्विनीला जाऊन आलो.
काल अश्विनीला जाऊन आलो. परवा आपण काय काय केलं ना, काजूगराची भाजी केली. पण काही व्लॉग बनवला नाही. आमच्या डालूचा काही मूड नव्हता.
बट्टी भाजी मी बनवलेली.
हां, आणि डालूनच बनवलेली भाजी, बटाटे घालून काजूगराची भाजी. त्यासाठी काजू अजून पण ठेवलेत, अजून थोडे आहेत. मी असे पण महाराणीला काय आवडत नाही तेवढे ओले काजू, कोरडे खायला आवडतात तिला, भाजी काही विशेष आवडत नाही.
नाव
आणि आता ही पोछा मारणार आहे, नवीन लावलेला आहे मॉप खराब झालेला म्हणून. आणि कामं खूप पडलेत. आज आहे मंगळवार. तुम्हाला सांगते क्लिनिंगचं खूप काय काय आहे. आणि काय नाही बाकी आज काय केलेलं नाही. दूध गरम केलं आहे, भेंडीची भाजी करायला पाण्यात घालून ठेवले भेंडी थोडा वेळ धुवायला. आणि सकाळी खिचडी केली होती त्यांच्यासाठी. आणि मला तर की नाही मी जे पोहे आणले होते हे वाले, हे पोहे केले, खूप छान टेस्ट चवीला होता, ते केले होते सकाळी. जरा भिजायला वेळ लागतोय. आणि इतकी गरमी वाढलेली आहे की काय विचारूच नका, खूप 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 गरम होत आहे. आणि अवतार बघा, अजून आंघोळ व्हायची आहे तशी पण. आणि डालू ना हे चांगलं आहे मॉपनं, नवीन मॉपने की नाही वरचं जरा पुस हे फर्निचर आधी हे थोडंसं, म्हणजे की नाही थोडंसं त्याच्यात मी वरचं काही पुसलेलं नाही, आता क्लिनिंग झाली तेव्हा. हां, हे पुस असं थोडंसं थोडंसं दाबून पुस हातानं. जरा मेहनत लाव. पोरी आल्या म्हणजे जरा मदतीला बरं असतंय. आमचं सोम पण करतोय मदत, फक्त डालूच करते असं नाही ना गं डालू. डालूला जरा लई विनवण्या करायला लागतात तेव्हा कुठं करते. हे बघ किती काळ काळ झाले, हे तुम्हाला दिसते का जवळून? हां, हे पुस जवळून. हा, हे ॲक्च्युली देवघराच्या वर असल्यामुळे की थोडंसं दिव्यानं पण होऊ शकतंय. वरती घ्या अजून असं, हां असं आडवं पुस, आडवं असं. हां, आणि एकदा धुवून घे परत पुस.
अगं मी काही कोणतं एकदम असं लंबूट नाहीये.
आणि एकदा पुस, जरा पुसून घेता येते ना कागद आणि एकदा पाण्यात घालून मॉप. हे असं की नाही ह्या मॉपनं पण पुसायला बरं पडते, तसं नेहमी पुसत राहायला पाहिजे.
चांगलं आलं.
मग पंखा लावला म्हणजे थोडं वाळेल ते. आधी ते व्हाईटवालं असं पुसून घ्या, असं एकदा आडवं पुस एकदा उभं पुस. आता दे इकडं मी पुसते बाळा.
मला काय सांगते?
बायकांना आपल्या किती स्वच्छता केली ना तरी पण की नाही सतत करायचंच हे चाललेलंच असते. मी मग तिच्याकडून मॉप घेतला आणि मग मला जसं पाहिजे ना तसं पुसून घेतलं. तिला बसली मग ती थोडी दमली. आणि आणि मंडळी माझे काल रिपोर्ट्स आलेत, ब्लड रिपोर्ट दाखवून आले मी, तर बऱ्यापैकी माझी शुगर कमी झालेली आहे आणि मी थोडी हॅप्पी वाटते आता, बरं वाटते मला थोडंसं. आणि अजून मला इन्सुलिन बंदच करायचं आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं माझं खाण्यापिण्याचं सगळं मी हे करणार आहे. आणि आज मंडळी तुम्हाला खास स्पेशल मी Diabetic स्पेशल आणि वेट लॉससाठी पण एक तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. मी सगळं इकडं असं पूर्ण फर्निचर आणि सगळ्यावरच्या टाईल्स बिल्स त्यांना पुसून घेतल्या. तर ही नाचणी आहे, गावाकडून आणलेली ॲक्च्युली, मागच्या वर्षीची नाचणी आहे आणि ठेवली होती मी आत्ता बघितली. तर म्हटलं थोडंसं आज तुम्हाला की मी नाचणीपासूनची डोसा आणि इडली कशी बनवतात ते त्याचं कसं भिजत घालायचं ते दाखवणार आहे. आणि हे, हे नाचणी आहे ना थोडेसे मी आता साफ करून घेते, थोडीशी धूळ आहे याच्यामध्ये त्याच्यामुळं. आणि थोडं आता काय घर क्लीन केलं आहे त्यामुळे की नाही बाहेर दाखवत बाहेर थोडं साफ करते, कारण की मग त्यामध्ये बघा धूळ आहे तर आणि घरात घाण व्हायला नको म्हणून एक पिशवी घेतले आणि आता हे साफ करून आणते. आणि हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी, वाळवून घेणार आहे. आणि याचे पापड पण बनवणार आहे मी नाचणीचे, त्याच्यामुळे की नाही धुवून पण घेणार आहे थोडंसं, कारण की धूळ बरीच आहे त्याच्यावरती. जुनी नाचणी आहे गावाकडची, आधी क्लीन करून घेते, मग दाखवते तुम्हाला इडलीचं कसं भिजवायचं, नाचणीपासून कशी इडली करायची. ज्यांना Diabetic आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खास रेसिपी आहे ही. तर घरात झाडू पोछा केलेला, त्याच्यामुळे मी दारामध्ये असं थोडंसं सगळं स्वच्छ करून घेतलेले आहे नाचणी आणि व्यवस्थित झाडून घेतले, कारण आपण काम केलं म्हणजे काय आपल्या दारात असा कसा पसारा ठेवून चालत नाही. डॉलून थोडी मदत केली. नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहे मी, एक दोन तीन वेळा धुते चांगली आणि मग की नाही वाळत घालते, ह्यांच्या खाली सुकवायची. आता अंधार आहे, लाईट गेले. बघू शकता किती लाल भडक नाचणी आहे, कलर किती भारी आहे.
मंडळी, नाचणीची इडली किंवा डोसा करण्यासाठी मी काय काय घेतले बघा. ही एक मोठी वाटी नाचणी घेतले, एक छोटी वाटी तांदूळ आहे. तुम्हाला जर हवा असेल तर घालू शकता, ऑप्शनल आहे तांदूळ. आणि जेवढी तांदूळ घेतले तेवढीच उडदाची डाळ घेतलेली आहे एक वाटी. जरा मोठी आहे म्हणून जरा कमी दिसते. आणि याच्यामध्ये घालणार आहे आपण मेथीदाणा. आणि हे आपले तांदूळ आहेत वरीचे, पण हे पॉलिश नाही आहेत, म्हणजे अख्खे तांदूळ आहेत. दाखवते तुम्हाला, हे याला मिलेट म्हणतात, barnyard Millet म्हणतात याला इंग्लिशमध्ये. आणि हे जे मिलेट आहे ना, हे चांगलं असतं आपल्याला खायसाठी, म्हणजे शुगरसाठी किंवा वजन पण वाढत नाही त्यांना. आणि हे पोहे घेतले, तुमच्याकडे हे असले पोहे नसतील तर साधे पोहे वापरू शकताय. हे लाल पोहे आहेत, मी डीमार्टमधून आणले. आता आपण हे भिजत घालूया. तर नाचणी वेगळी भिजत घालायची. नाचणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तरी पण अजून एकदा धुणार आहे. आणि तांदूळ आणि उडदाची डाळ एकत्र घालूया. तांदूळ आहे, उडदाची डाळ आहे आणि याच्यामध्ये आपण एक चमचा मेथीदाणा घालणार आहोत. एक मोठा चमचा मेथीदाणा घातलाय. फर्मेंटेशनला हेल्प होते म्हणून मेथीदाणा घालायचा आणि छान चव पण येते. आणि याच्यामध्ये आपण अर्धी वाटी हे मिलेट्स घालणार आहे, जास्त नाही घालायचे. नाचणीबरोबर आपण भिजवणार आहोत. पोहे पण घालायचे आहेत, एक वाटी पोहे घ्यायचे. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. नाचणी कलर किती छान आहे, लाल भडक. आणि असं काळपट पाणी निघतंच आपण कितीही धुतलं तरी. त्यामुळे एक दोन तीन वेळा चांगलं वॉश करायचं आणि भिजत घालायचं. एक सहा तास भिजत घालूया आपण. तर धुवून घेतलंय, भरपूर पाणी घालायचं आणि आपण भिजत घालूया. हे नाचणी मी धुतलेत आणि थोडंसं पाणी गाळत ठेवलेलं, हे आपण सुकत घालूया.
नाचणीमध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन डी असतं. तसेच की नाही तुम्हाला वेट लॉससाठी किंवा शुगरसाठी शुगर कंट्रोल पण होते नाचणीमुळं. त्याच्यामुळे नाचणी खायची नेहमी. आमच्या घरात नेहमी नाचणीची भाकरी असते, पण वेगवेगळे त्याचे पदार्थ पण बनवता येतात नाचणीचे. जसे इडली, डोसा, आपल्याला कुठले आप्पे करता येतात, पापड करता येतात. बरेच नाचणीचे पदार्थ असतात, सगळे छान लागतात बरं का. असं नाही की नाचणीचे वेगळे लागतात, छान लागतात. इडली तर इतकी चांगली होते ना, डोसा तर तुम्ही ओळखणारच नाही, इतका छान लागतो. मंडळी गेलेली ला आहे लाईट आणि आमच्या गायूनं आणले ड्रॅगन फ्रूट्स. फ्रूट्स नाही, फ्रूट. <laughs> ग्रॅमॅटिकली मिस्टेक. हे हिचं आवडतं फ्रूट आहे असं ती म्हणते. वा, कशी त्याच्यामध्ये ना हे असतं डालू, बिया असतात. सोल का तिथे
ह्याला कोणी सोललेलं?
असं असं सोल ना, असं गोल गोल कापता येतं रे बच्चा.
कसं?
आधी हे साल काढ, हे साल काढ त्याचं हातानं काढ असं. हा निघतं ते साधं हातानं निघतंय. आता सोल त्याला असं, आपण ऑरेंज सोलतो ना तसं सोलायचं ग. हे बघ, बघितलीस निघतंय कसं. ऑरेंज कसं आपण पील करतो हे बघ. हां बघितलीस निघाल कसं. वा, असं गोल गोल काप त्याला, म्हणजे मजा मजा येते त्याची. पातळ काप की जरा, कसंही कापायचं
ते हातात हँडल होईना आता.
जरा, सजा दो उसको. ऐसे एक के ऊपर एक. यस. हे डालूचं की नाही आमच्या राहून राहून काही नाही काय खायचं चाललेलं असतंय. फ्रूट झाले, आता थोडा वेळ झाला, आता परत काय प्यायले ग टँग, काही नाही काय चालूच असतंय. म्हणजे तिथं काय करताय, वेळेवर जेवायला देतात ना मग.
बट इथं स्नॅक्सच्या वेळेस आम्हाला खूप काही देतात, ज्यूस देतात, मग चिवडा देतात, ह्याव त्याव.
चांगलं आहे बाई तुमचं.
तर मैत्रिणींनो, झालेले आहेत आठ तास आणि मिलेट भिजायसाठी आठ तास लागतात. म्हणजे नाचणी म्हणा किंवा जे पण मिलेट्स असतात ते आठ तास भिजवायचे कमीत कमी. की त्याच्यामुळं काय होतं आहे, फायटिक ॲसिड असतं ना ते थोड्यामध्ये रिलीज होतं आणि मग ते पचायला पण आपल्याला हलके होतात. त्यामुळे नेहमी नाचणी मिलेट्स जे पण आपण भिजवतो ना ते कमीत कमी आठ तास भिजवायचे. आता हे पाण्याने स्वच्छ जे जे पाणी आपण जे भिजत ठेवलं होतं सगळं ते पाणी टाकून द्यायचं आहे, आपल्याला ते पाणी वापरायचं नाही आहे. आपण जे तांदूळ आणि डाळ जे भिजत ठेवली होती ते पाणी वापरून आपल्याला हे नाचणी बारीक ग्राइंड करून घ्यायची आहे. नाचणी ग्राइंड करताना की नाही थोडं सुरुवातीला बिना थोडं कमी पाणी घालून ग्राइंड करायची, नंतर थोडं थोडं पाणी घालून ग्राइंड करून घ्यायची.
तुम्ही या पद्धतीने एकदा नाचणीची इडली किंवा डोसे करून बघा, इतके छान होतात ना की तुम्ही नक्की माझी आठवण काढाल, इतके छान झाले होते.
जरा वेळ लागतो त्याला, कारण नाचणी अशी फारशी बारीक होत नाही, अगदी व्यवस्थित अशी बारीक व्हायची असेल तर थोडंसं कंटिन्यू न पाणी घालता आधी बारीक करून घ्यायचं, नंतर ते पाणी वापरून डाळीचं जे पाणी आहे आपण तांदूळ वगैरे भिजवले ते पाणी वापरायचं.
आणि हा ब्लॉग मी करणार आहे उद्या, म्हणजे उद्या तुम्हाला याची डोसा आणि आळीचं जे पाणी आहे आपण तांदूळ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. आज
मी तुम्हाला फक्त बॅटर दाखवलेला आहे कारण ब्लॉग खूप मोठा होऊ शकतो, त्याच्यामुळे म्हटलं उद्या कंटिन्यू करू हा ब्लॉग.
आता बघू शकताय नाचणी अशी कितपत अशी ग्राइंड करून घेतलेली आहे.
आणि मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका.
गरमी आहे त्यामुळे की पीठ लवकर फर्मेंट होतं आणि जे नॅचरली फर्मेंटेशन असतं ना ते आपल्यासाठी चांगलं असतं.
तर जेव्हा आपण इडलीमध्ये बाहेरून दुसरा सोडा वगैरे घालून किंवा इनो वगैरे घालून जे फर्मेंट करतो ना ते अजिबात चांगलं नसतं, किंवा फुगवतो आपण एखादा पदार्थ ते अजिबात चांगलं नसतं आपल्या हेल्थसाठी. त्यामुळे नॅचरल फर्मेंटेशन असतं ते आपल्याला आपल्या शरीरासाठी चांगलं पण असतं.
साऊथ इंडियन पदार्थ आमच्या घरात किती आवडतात सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे आणि मलाही आवडतात.
त्याच्यामुळे आमच्या घरात नेहमी इडली डोसा हा नॅचरल फर्मेंटच करून बनवते.
त्यामुळे मी हा असा माझ्यासाठी असा वेगळा दुसरा पर्याय शोधलाय की सगळ्यांसाठी हेल्दी.
मी कधीच म्हणजे त्याच्यामध्ये सोडा वगैरे हा घालायचा भानगड पडत नाही. पण होईल आणि तो मला पण पोटभर खाता येईल, कारण की आपण वेगळा काय नाश्ता रोज करणार आहे सगळ्यांसाठी, मग आपल्यासाठी वेगळं इतरांसाठी वेगळं, त्यापेक्षा मग सगळ्यांसाठीच हा हेल्दी ऑप्शन आहे, त्यामुळे मी केलेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्याला मला की नाही कमेंटद्वारे शेअर करायला विसरू नका. आता याच्यामध्ये मीठ घालायचं, त्यामुळं पीठ की नाही जास्त आंबट होत नाही आणि हाताने चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं. हाताने जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा असं फर्मेंटेशन चांगलं होतं त्याचं पिठाचं. कधी पण बघा स थंडीमध्ये सुद्धा की नाही पीठ असं व्यवस्थित हातानंच मिक्स करून घ्यायचं, त्यामुळं फर्मेंटेशनला हेल्प होते. चला मंडळी, आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.